आत्ता सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भेट भेटीघाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट पडते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि मराठा आंदोलन मला समर्थन आहे पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमानी गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी काच वर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरले आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझ्या गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलना त्यांचं कर, नाव पुढे घेऊन भाजपची लोक असं करत आहेत ह्याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जरांगे नी पण नोंद करावी कारण का भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललं आहे संघर्ष चालला आहे जो व्यवस्थित चालला आहे जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गालबोट लावायचा बीजेपी प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करतो महाराष्ट्रातील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच हरियाणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय घर शोरूम ऑफिस शॉप शाळा कॉलेज हॉटेल हॉल रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे कूलर्स रूम कूलर्स डक्ट कूलर्स डेझर्ट कूलर्स हनीकॉम कूलर्स इंडस्ट्रीय कूलर्स पर्सनल कूलर्स मिनी कूलर्स आज शोरूम ला अवश्य भेट द्या बे कूलर शोरूम सात ऑब्लिक आठ पद्मश्री अपार्टमेंट अरविंद धाम रोड जुना पुना नका छत्रपती संभाजी चौक सोलापूर संपर्क चौऱ्याण्णव वी, वी, वीस सहासष्ट छत्तीस वी, आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी लिमिटेड पिरियड ऑफर